कोंबड्यांची संख्या ही मेंढ्यांच्या दुप्पट असेल आणि त्यांच्या पायांची संख्या ही एकशे साठ असेल तर मेंढ्यांची संख्या किती, असा आपल्याला हा प्रश्न विचारलेला आहे. यामध्ये आपल्याला मेंढ्यांची संख्या ही काढायला सांगितलेली आहे. मित्रांनो, मेंढ्यांची संख्या ही समजा एक मांडली तर कोंबड्यांची ही संख्या मेंढ्यांच्या संख्येपेक्षा दुप्पट आहे असं उदाहरणामध्ये दिलेलं आहे. तर आपण अशा पद्धतीने मेंढ्या आणि कोंबड्या लिहून घ्यायचं आहे. मेंढ्यांची संख्या एक मांडली तर कोंबड्यांची संख्या मेंढ्यांची दुप्पट आहे म्हणून दोन. आता मेंढ्यांना चार पाय असतात म्हणून या एकला चार गुणा, चार एक चार. कोंबड्यांना दोन पाय असतात म्हणून या दोनला दोन गुणा, बे दोन्ही चार. आता उदाहरणामध्ये दिली आपल्याला एकशे साठ एकूण पायांची संख्या दिलेली आहे. आता एकशे साठला या चार आणि या चारच्या बेरजेने भाग द्यायचा आहे. चार दुने आठ. एकशे साठ भागिले आठ बरोबर आठ एक आठ, आठ दुने सोळा, शून्य जशाला तसा. म्हणजे जनरल किंमत आपल्याला एकशे वीस मिळालेली आहे. आता आपल्याला मेंढ्यांची संख्या ही काढायची आहे म्हणून मेंढ्यांच्या एकूण संख्येला या जनरल किमतीने गुणा म्हणजे आपल्याला एकूण मेंढ्या मिळतील वीस एक वीस. जर मित्रांनो या उदाहरणामध्ये आपल्याला कोंबड्यांची संख्या विचारली असती तर तर मित्रांनो कोंबड्यांची संख्या काढण्यासाठी आपल्याला कोंबड्यांच्या एकूण किमतीला या जनरल किमतीने या जनरल किमतीने गुणावे लागेल म्हणजे आपल्याला एकूण कोंबड्या मिळून जातील. बे बे दोन चार, शून्य जसेला तसे. म्हणजेच मेंढ्यांची संख्या ही वीस येईल तर कोंबड्यांची संख्या ही चाळीस येईल.